मी तीर्था घाणेकर. Yashovani Diwali दोन हजार पंचवीसच्या अंकासाठी अनोखी मैत्री ही कथा वाचते. वसंत ऋतूचे उल्हसित पडसाद सर्व आसमंतात पडले होते. हिवाळ्यामधील सगळी शुष्क रखरख मरगळ झटकून सृष्टी जणू मोहरून गेली होती. रोज मॉर्निंग वॉकला जाताना वातावरणातील हे चैतन्य, हा सुखद बदल जाणवत होता. गेले काही महिने थंडीच्या कडाक्यामुळे रस्त्यावर तसा शुकशुकाटच असायचा, पण आता मात्र तुरळक लोक दिसू लागले होते. अशाच एका प्रसन्न सकाळी त्या दोघी सर्वप्रथम दृष्टीस पडल्या. सकाळचा रनर्स, वॉकला येणारे यांचा जो टिपिकल क्राऊड असतो ना, त्यापेक्षा जरा हटके आणि म्हणूनच लक्षवेधी दिसत होत्या. म्हणजे एक्सरसाइजपेक्षा फिरायलाच बाहेर पडल्यासारख्या एकदम अप टू डेट तयार होऊन आलेल्या. दोघींची उंची, कदकाठी, केशवेशभूषा इतकी सारखी होती की लांबून चालत येताना त्या जुळ्याच वाटत होत्या. एक मान हलवत हातवारे करत काहीतरी बोलत होती, तर दुसरी हात पाठीमागे गुंफून शांतपणे लक्षपूर्वक तिचं बोलणं ऐकत होती. नंतर अधूनमधून त्या दिसत राहिल्या. पहिल्या भेटीत दिसल्या होत्या अगदी तशाच, छान छान ड्रेसेस तेही मॅचिंगच घालून. त्यामधली ती बडबडी अखंड बडबड करत असायची, तसेच हातवारे करत, आणि दुसरी फक्त ऐकत असायची शांतपणे, हात तसेच अगदी मागे ताणून गुंफलेले. बरेच दिवस झालेले, आता आम्ही एकमेकांना तोंड ओळखू लागलो होतो. डोळ्यामधून, हसण्यामधून ही ओळख दाखवूही लागलो होतो. मग हाय, हॅलो, गुड मॉर्निंग अशी जुजबी देवाणघेवाणही सुरू झाली. अर्थात ती बडबडीच बोलायची. हे दोघी इतक्या सारख्या वाटत असल्या ना तरी त्यांच्यामध्ये जमीन अस्मानाचा फरक होता. एक कमालीची उत्साही बडबडी तर दुसरी कमालीची शांत गंभीर. पण तरीही त्यांची गाढ मैत्री होती. दोघी कायम एकत्रच दिसायच्या. जोडगोळीच होती त्यांची. त्यांच्याकडे बघून इतकं छान वाटायचं ना, माझ्या जिवलग मैत्रिणींची आठवण यायची. त्यांच्या दृढ मैत्रीत मला आमच्या मैत्रीचं प्रतिबिंब दिसायचं. Good morning. By the way, I am Sally and she is Sarah. What's your name? आज बडबडीने म्हणजे सॅलीने ओळख करून दिली. गंमत म्हणजे स्वतःचं नाव सांगण्यासाठीही साराने तोंड उघडलं नाही.
हळूहळू आमची मैत्री झाली. गप्पा रंगू लागल्या. बोलण्याचा मक्ता अर्थात सॅलीकडेच असायचा. सॅली अगदी भरभरून बोलायची, मनमुराद हसायची. ती बोलायला लागली की वाटायचं हिचे डोळे बोलतायत, हात चेहरा बोलतोय, अशी तिची अगदी नखशिखांत बोलकी देहबोली होती. त्याचवेळी साराच्या नसानसांमधून जणू शांतपणा वाहत असायचा, तोही संथपणेच. सारा अबोल गंभीर असली तरी मख्ख खचितच नव्हती. म्हणजे सॅलीची बडबड चालू असताना ही आमच्या दोघींच्या वतीने आणि दोघींच्या वाटणीचेही बोलते हां, असं काहीसे मूक संमतीचे आणि सहमतीचेही भाव तिच्या चेहऱ्यावर असायचे. सॅलीच्या कुठल्याही बोलण्यावर नापसंतीची किंवा नाराजीची साधी रेषही कधी साराच्या चेहऱ्यावर उमटलेली मी पाहिली नाही. इतकी त्यांच्यामध्ये एकतानता होती, सूर असे जुळलेले होते. दोघींचे ड्रेसही कायम मॅचिंग असायचे. मला जाम कुतूहल, म्हणजे या ठरवून असं मॅचिंग करतात की योगायोगाने होतं, यांची मनं इतकी एकरूप असल्यामुळे. त्यांच्या या घनिष्ठ मैत्रीचं मला खूप कौतुक, अप्रूप वाटायचं. खरोखर अगदी दृष्ट लागण्यासारखीच मैत्री आणि जिव्हाळा होता त्यांच्यामध्ये. त्या दिवशी मात्र अकल्पितच घडलं होतं. दूरवरून सारा सॅली येताना दिसल्या तेव्हा काहीतरी विचित्र वाटलं, खटकलं. त्या जवळ आल्यावर लक्षात आलं, सॅलीबरोबर आज सारा नव्हतीच मुळी, दुसरीच कोणीतरी होती. मीट लेस्ली, सॅलीने अगदी तत्परतेने ओळख करून दिली. माझ्या मनात उमटलेल्या सारा कुठं आहे या प्रश्नचिन्हासकटच मी लेस्लीला हाय केलं. त्यातला निरुत्साह, तुटकपणा तिला जाणवलं असेल का? मला थोडं खजिलल्यासारखं झालं. पण सॅलीबरोबर सारालाच बघायची इतकी सवय झालेल्या मला लेस्लीचं तिच्या जागेवर असणं खुपलं उगीचच. पण त्यानंतर सॅलीबरोबर लेस्लीच दिसायला लागली, अगदी नित्यनेमाने. आधी मला वाटलेलं सारा दोन चार दिवस कुठेतरी बाहेरगावी गेली असेल, येईल. पण बरेच दिवस झाले तरी तिचा पत्ताच नव्हता. तिची जागा आता लेस्लीने घेतलेली. त्यामुळे तर मी अजूनच अस्वस्थ. खरं तर लेस्ली तशी गोड होती, साराची प्रतिकृतीच जणू, अशी तिच्यासारखीच शांत अबोल होती. पण तरीही तरीही ती मला एका सुंदर फ्रेममध्ये घुसल्यासारखी उपरी वाटत होती.
इतके दिवस ही सारा कुठे गायब आहे? नेहमीसारखी सॅलीबरोबर का दिसत नाही? यांचं काहीतरी बिनसलं तर नसेल? काही भांडण बिंडण? छे छे, भलतंच, हे तर कालत्रही शक्य नाही. मनात आलेला तो विचार मी त्वेषाने उडवून पार भिरकावून दिला. सारा सॅलीची एवढी घनिष्ठ मैत्री होती, होती काय, आहे ग आहे, अजूनही आहे, की त्यांचे साधे मतभेदही होत नसणार. मग भांडणाचा तर प्रश्नच नाही ना. पण मग काय झालं असेल? सारा आजारी वगैरे तर नसेल? खरं तर सॅलीच्या वागण्यावरून तरी तसं काही असेल असं वाटत नव्हतं. मला आता साराची काळजीच वाटायला लागली. रिअली? खरं की काय? नाही म्हणजे खरंच तुला साराची एवढी काळजी वाटतेय की लेस्लीने तिची जागा घेतल्यामुळे आलेली बेचैनी आता अगदी असह्य झाली? हे मन पण असं वाईट आहे ना, काय गरज आहे असं खरं बोलायची? पुढच्या वेळेस सॅली भेटली ना की साराची चौकशी करायचीच, मी निश्चयच करून टाकला. ओ सारा, साराचं नाव ऐकून सॅलीच्या डोळ्यामध्ये एक वेगळीच चमक आलेली. चेहऱ्यावरचं हसू अजूनच गडद झालेलं. ते बघून मला जरा हायसं वाटलं. मग डोळे मिचकावत आणि आवाज हळू करत अगदी खूप मोठं सिक्रेट सांगत असल्याच्या आविर्भावामध्ये सॅली बोलू लागली. Oh Sarah, you know she has got a new boyfriend, so she is a kind of busy, you know. आणि मग खळखळून हसली. साराला नवीन बॉयफ्रेंड मिळाला? ही न्यूज इतकी अनपेक्षित होती की क्षणभर काही कळेच ना. गंभीर, अबोल, खरं तर मुखदुर्बळच सारा, वय वर्ष अंदाजे सत्तर बहात्तर, थोडं अलीकडे पलीकडे, खरं तर पलीकडची शक्यताच जास्त. तिने कोणाशी तरी सूत जुळवलं, तेही या वयात. ए, दुसऱ्याबद्दल असा विचार करणं शोभत नाही हा तुला. Not good हा, not good. अंतर्मन रेडीच होतं टोकायला. आणि तसंही कोणीतरी म्हणून ठेवलंच आहे, प्रेमाला कुठे वय असतं. पण हे काय विचित्र अघटित घडतंय? सारा असं कसं काय वागू शकते? हे काय गरज काय होती तिला? सोन्यासारख्या मैत्रीकडे पाठ फिरवून आणि सॅलीला अशी वाऱ्यावरती कशी काय सोडू शकते? सॅलीचा आणि त्यांच्या मैत्रीचाही विश्वासघात करताना साराला काहीच वाटलं नाही? जरासुद्धा चलबिचल झाली नाही तिची त्या बॉयफ्रेंडचा हात पकडताना. तो उपटसुंभ तर ना मला आता लेस्लीपेक्षाही जास्त खुपायला लागला. बिचारी सॅली, काय मनस्थिती झाली असेल ना तिची.
इकडे ती बिचारी सॅली त्या उत्साहाने बोलतच होती, पण आधी पडलेला तो बॉम्ब प्रोसेस करण्यात आणि त्यानंतर उठलेल्या या मेलोड्रामॅटिक विचारांच्या धुरळ्यामध्ये मेंदू इतका गुंतलेला होता ना की सॅलीचं पुढचं बोलणं शिरतच नव्हतं डोक्यात. मी आधी स्वतःला खडबडवून भानावर आणलं. आता या फॅन्टॅस्टिक न्यूजवर कसं काय रिॲक्ट करायचं, मोठाच प्रश्न होता. साराच्या आयुष्यात घडलेल्या या नवीन घडामोडीमुळे त्यांची मैत्री तुटली. नाही, तुटली भेटली जरा अति होईल असं नाही का वाटत? ओके, तुटली नाही पण खंडित झाली, मैत्रीचं ब्रेकअप झालं म्हणून सॅलीकडे हळहळ व्यक्त करावी का? पण ही पठ्ठी तर मजेत आहे आणि तीही तिकडे असणार मजेत नक्कीच. लेस्लीच्या रूपाने सुयोग्य पर्याय शोधून काढून सॅलीने तर पोकळी भरून काढली. खरं तर ना ही हळहळ कळकळ जे काय होतं ना ते मलाच मेलेलं होतं, बाकी कोणाला काही पडलेलं नव्हतं. मग साराचं अभिनंदन करून तिला पुढील वाटचालीला शुभेच्छा द्याव्यात का? बरं दिसेल का ते? का आपला नुसताच आनंद व्यक्त करावा न झालेला? या वैचारिक गोंधळात ना काहीच सुचेना. तेवढ्यात आपले बोलणे आवरते घेत बाय बाय करत सॅली लेस्ली सकट रवाना झाली सुद्धा, मला तसंच सुन्न बधीर अवस्थेमध्ये सोडून. एकाएकी उदासीचं मळभ दाटून आल्यासारखं, तुटून काहीतरी उद्ध्वस्त झाल्यासारखं वाटू लागलं. एखाद्या रेखीव रांगोळीला सहज जाता जाता निष्काळजीपणे कोणीतरी विस्कटून जावं तसं काहीसं विस्कटल्यासारखं, सगळंच फिसकटल्यासारखं वाटायला लागलं. अकारणच. सगळं कळत होतं पण काहीच वळत नव्हतं आणि आपण वळवून घेत नाहीये उगाचच हेही कळत होतं. पण तरीही मन कसं असं खिन्न खिन्न झालं होतं. मनातल्या मैत्रीच्या सुंदर चित्राला तडा जाऊन ते पार भग्न झालं होतं. अशा ओढून आणि गुरफटून घेतलेल्या उद्विग्न मनस्थितीतच नाईलाजानेच माझी पावलं घराकडे वळली.